फलटण येथील डॉक्टर Sampada Munde यांच्या आत्महत्येच्या प्रकरणानंतर राज्यामध्ये राजकारणाचे जे काही धिंडवडे निघालेले पाहायला मिळतात ते पाहिल्यानंतर कृपया संपदा तर गेली, तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देता येत नसेल तर निदान त्यांचे लचके तरी तोडू नका असं म्हणण्याची वेळ आली आहे. कारण एकीकडं राज्याचे मुख्यमंत्री अनेकांना क्लीन चिट देऊन बसलेत, तर विरोधक हे मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करून आपला उल्लू सीधा करून पाहण्याचा प्रयत्न करतायत. पण त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी मात्र कोणीच पोटतिडकीनं बोलत नसल्याचं दिसून येत आहे. या आणि अशाच सगळ्या विषयावर पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे 11 महिन्यांपूर्वी म्हणजे 9 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि या हत्याकांडानंतर महाराष्ट्रामध्ये जो एक संतापाचा आगडोंब उसळला त्यामध्ये अनेकांची मंत्रिपदं गेली, अनेकांना जेलमध्ये जावं लागलं आणि बीड जिल्हा मात्र पुन्हा एकदा बिहारच्या वाटेवर आहे की काय, किंवा बिहारपेक्षाही पुढचा आहे की काय, अफगाणिस्तान बलुचिस्तान आहे की काय, अशी चर्चा सुरू झाली. संपूर्ण महाराष्ट्रात बीड जिल्ह्याची गेल्या 10-11 महिन्यात अतोनात अशी बदनामी झाली आणि त्याचा फटका फलटण येथे नोकरी करणाऱ्या डॉक्टर Sampada Munde यांना देखील सहन करावा लागला. तू बीडची आहेस म्हणूनच तू जाणीवपूर्वक आम्हाला त्रास देतेस, तू मुंडे आहेस म्हणूनच तू असं वागतेस, असं म्हणत तिला 6 महिने वर्षभर टॉर्चर केलं गेलं आणि त्यातूनच शारीरिक आणि मानसिक छळाच्या अत्याचाराला कंटाळून डॉक्टर संपदा मुंडेनं टोकाचं पाऊल उचललं आणि तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आता बीड जिल्ह्यामध्ये 10-11 महिन्यापूर्वी संतोष देशमुख यांची जेव्हा हत्या झाली त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री असोत, राज्याचे उपमुख्यमंत्री असोत किंवा विरोधक असोत, या सगळ्यांनीच बीड जिल्ह्याला अक्षरशः व्हिलन ठरवलं, खलनायक ठरवलं. बीड जिल्ह्याची इमेजच अशी काही केली की इथले पुढारी असोत, इथले पत्रकार असोत, इथले प्रशासनातले अधिकारी असोत, इथली सर्वसामान्य जनता असो, ही निव्वळच गुंडाईजम करते, यांना असेच लोक नेता म्हणून लागतात, अशा पद्धतीनं एक इमेज तयार केली गेली. मात्र फलटणला जेव्हा आमच्याच बीड जिल्ह्यातील डॉक्टर Sampada Munde हिच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली तेव्हा अगदी 24-48 तास उलटत नाही तोच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्या मदतीला धावून गेल्यासारखंच धावून गेले, म्हणजे निव्वळ त्यांना क्लीन चिटच दिली. अहो देवाभाऊ, तुम्ही भाऊ म्हणून या राज्यामध्ये प्रसिद्ध आहात. प्रत्येक बहीण तुमच्याकडे आशेनं पाहते. Sampada Munde सुद्धा बहीणच होती असं तुम्ही म्हणालात. मग इतक्या लवकर तुम्ही कस काय त्या निर्णयावर आलात की यामध्ये निंबाळकरांचा कुठलाही हात नाहीये? जेव्हा ती तुमची बहीण आर्तपणे तिच्या वरिष्ठांना किंवा पोलिसांना हे सांगत होती की PM रिपोर्टमध्ये हेराफेरी करण्यासाठी आपल्याला खासदारांचा त्यांच्या PAच्या फोनवरून 2-3 वेळा फोन आला होता, मग होऊ द्या ना सखोल चौकशी. जसं तुम्ही संतोष देशमुख प्रकरणामध्ये अगदी निष्पक्षपातीपणे चौकशी केली ना, त्याच पद्धतीनं फलटणमध्ये किंवा राज्याच्या इतर कानाकोपऱ्यात कुठेही जर का एखादी दुर्दैवी घटना घडली ना, तर लगेचच तुमचं मत किंवा थेट निवाडा करून मोकळं होण्याची गरज एवढी तरी काय? पण कळलंच नाही की देवाभाऊंनी बीडला एक न्याय आणि फलटण किंवा पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय असा निर्णय का घेतला. आता त्यांच्याकडे जर का काही गुप्त माहिती असेल किंवा रणजित निंबाळकर यांना सेव्ह करण्यासाठी म्हणून जर का देवाभाऊ असं काही बोलले असतील तर ते त्यांचे त्यांना माहीत. बरं, देवाभाऊ बोलून गेले, विरोधकांनी थोडंफार Sampada Munde यांच्या कुटुंबियांच्या बाजूने उभा राहायचं किंवा त्यांच्या कुटुंबियांना धीर द्यायचा, आधार द्यायचा, हे करण्याच्या ऐवजी त्यांनी थेट राजकारण सुरू केलं. ही आत्महत्या नसून ही हत्या आहे, यामध्ये निंबाळकरांना दोषी धरलं गेलं पाहिजे, निंबाळकरांवर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता लाडक्या बहिणीच्या ऐवजी सुरक्षित बहीण ही योजना आणली पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे वगैरे वगैरे गोष्टी सुरू झाल्या. म्हणजे संपदानं जीव ज्या कारणामुळे दिला किंवा ज्या हरामखोर गोपाल बदने आणि प्रशांत बनकरमुळे दिला किंवा ज्या नीच वृत्तीच्या पोलीस आणि जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासकीय यंत्रणेमुळे दिला ना, त्या यंत्रणेला सुधारण्यासाठी काही करता येईल का, त्यासाठी काही सूचना देता येतील का, सरकारसोबत बसून काही ठोस पावलं उचलता येतील का, यावर लक्ष देण्याच्या ऐवजी विरोधक असोत किंवा सत्ताधारी असोत, हे केवळ या प्रकरणाचं राजकारण करून आपला उल्लू सीधा करून घेण्याचा प्रयत्न करतायत. कुणीही त्या मुलीला न्याय देण्यासाठी म्हणून पोटतिडकीनं बोलतंय असं वाटलं नाही आणि कहर केला तो महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या काही वक्तव्यांनी. म्हणजे त्या ज्या काही माहिती मीडियासमोर देत होत्या की ती मुलगी एकटीच कस काय त्या लॉजमध्ये गेली, मग ती लॉजमध्ये राहण्याच्या अगोदर तिचा कोणाशी संपर्क झाला होता का, तिचं शेवटचं लोकेशन काय होतं, त्या दोघांबरोबर तिचे कुठल्या पद्धतीचे रिलेशन होते, असे जे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले ना, त्यावरून एक लक्षात आलं की कदाचित त्यांना आपण महिला आयोगाच्या अध्यक्ष आहोत याचा विसर पडला असावा आणि त्या अजित पवार गटाच्या प्रवक्त्या आहेत असंच त्यांना वाटत असावं. म्हणजे खरोखरच वाटतंय, सत्ताधारी असोत, विरोधक असोत, पोलीस प्रशासन असो किंवा कुठलंही प्रशासन असो, अक्षरशः एकच शब्द तोंडात येतो, शेम ऑन you. म्हणजे आमचीच आम्हाला आता लाज वाटायला लागली. काय चाललंय हे? बीड जिल्ह्यात एखादी किरकोळ घटना घडली म्हणजे कुणीतरी कुणा एखाद्या व्यक्तीला जर का धडक दिली किंवा अपघात, चुकून अपघात जर का झाला आणि तिथं थोडीफार मारामारी झाली की सगळे मीडियावाले, सगळे प्रादेशिक चॅनल असो किंवा नॅशनल चॅनल असो, हे पहा बीडमध्ये काय चाललंय, कशा पद्धतीनं बीडमध्ये गुंडागर्दी चालू आहे, बीडला कुठं घेऊन चाललोय. आणि दुसरीकडे कुठं काही झालं तर त्याची साधी सिंगल स्ट्रीप सुद्धा येत नाही किंवा आली तरी सुद्धा ती बातमी तासाभरानं दुसरीकडे दुर्लक्षित होते. मग हे असं का? जाणीवपूर्वक कुणाला तरी क्लीन चिट द्यायची आणि जाणीवपूर्वक कुणाला तरी बदनाम करायचं, हा जो काही धंदा या राजकारणी मंडळीनं मांडलाय ना, तो बंद करा. म्हणजे हा गोपाल बदने नावाचा जो व्यक्ती आहे तो बीडचा आहे आणि त्याने काय काय धंदे केलेले आहेत आणि तो आजपर्यंत एवढे सगळे कुटाणे करून सुद्धा, एवढे सगळे काळे कारनामे करून सुद्धा पोलीस दलात कस काय, याची चौकशी खरं तर देवाभाऊंनी करायला पाहिजे. त्या ठिकाणी जे कोणी ॲडिशनल SP, DYSP, home DYSP, त्याचा PI, त्याचसोबत तिथले जे कोणी SP होते आणि त्या रिजनचे जे कोणी IG होते ना, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. तिथले जे कोणी ACS असतील, CS असतील, RMO असतील, DMO असतील, या सगळ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्या बनकर कुटुंबाला देखील ताब्यात घेऊन फटकावलं पाहिजे, तेव्हा खरं सत्य समोर येईल. जो कोणी हॉटेल लॉजवाला होता तो एखाद्या मुलीला एकटीला कस काय लॉजची रूम देऊ शकतो, याची सुद्धा चौकशी त्याला ताब्यात घेऊन झाली पाहिजे, तेव्हा कुठंतरी हे सत्य बाहेर येईल. म्हणजे वाडी वस्ती तांड्यावर राब राब राबून रक्ताचं पाणी करून जर का एखादं आईबाप हे आपल्या लेकराला मोठं करण्याचं स्वप्न बघणार असतील आणि त्यांच्या स्वप्नाची जर का कुणाच्या अय्याशीमुळं किंवा कुणाच्या तरी अत्यंत वाईट नजरेमुळं राख रांगोळी होणार असेल तर अशा नराधमांना धडा हा शिकवलाच गेला पाहिजे. परंतु काय होतंय, धडा शिकवायचं लांब राहिलं, न्याय द्यायचं लांब राहिलं, या सगळ्या प्रकरणाचं जाणीवपूर्वक राजकारण केलं जातंय आणि हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. महाराष्ट्रातील महिला मुली यांचे जर का खरोखरच भाऊ म्हणून घेण्याचा अधिकार हा देवेंद्र फडणवीस यांना मिळवायचा असेल ना, तर या सगळ्या बहिणींवर कुठंही कुणीही डोळावर करून जरी बघितलं ना तरी त्याचे डोळे काढून हातात देण्याची ताकद ही देवाभाऊंनी दाखवली पाहिजे. त्यांच्या गृहमंत्रालयानं त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, तर आणि तरच देवाभाऊ म्हणून घेण्याची त्यांना खरोखरच अधिकार आहे असं म्हणावं लागेल. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.